नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पर्यटन स्थळाची माहिती या यूट्यूब चॅनलवर. अहमदनगर जिल्ह्यातील सुंदर पर्यटन स्थळ. मित्रांनो, क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्रातील हा सर्वात मोठा जिल्हा आहे. हे शहर पुण्यापासून एकशे वीस किलोमीटर तर मुंबईपासून दोनशे चोपन्न किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे. चला आता पाहूया अहमदनगरमधील सुंदर व आश्चर्यकारक पर्यटन स्थळ. शनिशिंगणापूर हे अहमदनगरमध्ये असलेले शनी मंदिर हे प्रमुख पर्यटन स्थळ आहे. शनिदेवामुळे या गावात शनी जोडली जाते असे अनेक जण म्हणतात. अहमदनगरपासून साधारणतः तीस किलोमीटर एवढ्या अंतरावर नेवासा तालुक्यातील सोनाई गावाजवळ शनिशिंगणापूर हे प्रसिद्ध पर्यटन स्थळ आहे. येथे दर शनिवारी भाविक हजारो लिटर तिळाच्या तेल डोक्यावर टाकून दर्शन घेत असतात. येथे दर्शनाला जाण्यासाठी अंघोळ करावी लागते. आंघोळीची या ठिकाणी उत्तम सोय केलेली पाहायला मिळते. विशेष म्हणजे हा देव उघड्यावर आहे. देव आहे पण देऊळ नाही अशी या देवाबद्दल वैशिष्ट्य आहे. या गावाचे खूपच मोठे आश्चर्य म्हणजे एकाही घराला दरवाजा नाही. हे आपल्या देशातील खूपच आश्चर्यकारक गाव आहे. मित्रांनो, येथे एकाही घराला किंवा शॉपला कुलूप नाही. ही गोष्ट शेकडो वर्षापूर्वीची आहे, पण येथे कसल्याही प्रकारची चोरी होत नाही. आतापर्यंत येथे चोरी करणारा चोर गावाबाहेर गेलेला नाही, तेथेच त्याची डोळे आंधळे होतात अशी आख्यायिका आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजेच येथे साप चावल्यानंतर शनी मंदिरामध्ये गेल्यास सापाचे विष आपोआप उतरते असे येथील लोक खात्रीने सांगतात. अशी ही या शनिशिंगणापूर या पर्यटन स्थळाबद्दल माहिती आवडली का? आवडल्यास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, जेणेकरून अशाच नवनवीन पर्यटन स्थळाबद्दल माहिती आपल्यापर्यंत येत राहील. तोपर्यंत धन्यवाद.